मिलन वृद्धाश्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय खासदार सुनील तटकरेजी, माझे सहकारी राज्यमंत्री श्री योगेश कदमजी, नुकतंच या ठिकाणी भेट देऊन गेलेले राज्याचे IT मंत्री आशिष शेलारजी आणि त्यांच्यासोबत भेट देऊन गेलेले प्रसाद लाडजी, या कार्यक्रमाचं संचलन करणारे एक प्रकारे आजचे होस्ट आणि काँग्रेस पक्षाचे अतिशय ज्येष्ठ नेते, आमचे जवळचे सहकारी आमदार भाई जगतापजी, पद्मश्री दादा इदातेजी, डॉक्टर विनय नातूजी, सूर्यकांत दळवीजी, ज्यांनी हा वृद्धाश्रम तयार करण्याची संकल्पना मांडली आणि स्वतः लक्ष घालून अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा वृद्धाश्रम तयार केला, ते डॉक्टर जलील परकार आणि श्रीमती शगुफ्ता परकार, श्रीमती अलिमा परकार, डॉक्टर आसिफ भोजानी, आसिफ भामला, आसिफ जकेरिया, समीर कदम, श्री सरोज परकार, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, एखाद्या कार्यक्रमात गेल्यानंतर आनंदही व्हावा आणि खंतही वाटावी अशा प्रकारचे काही कार्यक्रम असतात. आनंद याकरता की डॉक्टर जलील परकार यांनी अतिशय सुंदर महाराष्ट्रातील कदाचित पहिल्या 4-5 वृद्धाश्रमात ज्याचा आपण गणना करू शकतो असा वृद्धाश्रम या ठिकाणी तयार केला, त्याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे आणि म्हणून त्यांना मी खूप शुभेच्छा देतो. आणि खंत याची की आपल्या समाज व्यवस्थेमध्ये अलीकडच्या काळामध्ये परिवार लहान झाले, अडचणी लोकांच्या वाढल्या, काही प्रमाणात ओलावा देखील कमी झाला आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वृद्धाश्रमांची गरज पडायला लागली. कारण आपल्याला कल्पना आहे की भारतामध्ये परिवार संस्कृती ही इतकी चांगली होती, शक्तिमान होती, शक्तिशाली होती की भारतात वृद्धाश्रमाची संकल्पना ही बराच काळ नव्हती. परंतु जेव्हा समाजच एखादं आव्हान उभं करतो, त्यावेळी त्या आव्हानाचा सामना करण्याकरता समाजातलंच कोणीतरी पुढे येतं आणि अशाच प्रकारे डॉक्टर जलील परकार हे पुढे आले आणि त्यांनी ही व्यवस्था या ठिकाणी उभी केली आहे. आपण सगळे लोक डॉक्टर जलील परकारांना जाणतोच, भाईंनी देखील त्यांच्याबद्दल सांगितलं. आम्ही सर्वांनी अतिशय जवळून त्यांना बघितलेलं आहे. कोणत्याही वेळी डॉक्टर जलील परकारांना कोणी फोन केला तरी ते उपलब्ध असणारे. एखादा पेशंट त्यांच्या अंदर असो किंवा नसो, पण आपण एकदा त्यांना विनंती केली तर त्याच्या डिस्चार्जपर्यंत त्याची सर्व सेवा शुश्रूषा नीट होते की नाही हे पाहणारे डॉक्टर जलील परकार. आणि विशेषतः कोविडच्या काळामध्ये आप्त त्या ठिकाणी कोविडने मृत्युमुखी पडले, अशा परिस्थितीमध्ये आणि स्वतः डॉक्टर परकार हे कोविडमुळे अत्यंत टोकाचे आजारी होऊन देखील कोविडच्या काळामध्ये त्यांनी जी काही रुग्णांची सेवा केली आहे ती अतिशय वाखाणण्यासारखी आहे. एक डॉक्टर कसा असतो तसा हाडाचा डॉक्टर म्हणून <clears throat> doctor Jaleel परकार यांना आम्ही बघितलं की कोणीही पेशंट असो, कितीही अडचणीत असो, कितीही सिरियस असो, अनेकांचा जीव त्या काळामध्ये डॉक्टर परकार यांनी वाचवला. गेले अनेक वर्ष डॉक्टर साहेब मला सांगत होते की अशा प्रकारचा वृद्धाश्रम मला तयार करायचा आहे, मी तो तयार करतोय. त्यावेळी तो चांगला असेल ही तर कल्पना होती, पण इतका चांगला आपण तयार कराल अशी कल्पना त्या ठिकाणी नव्हती. आणि म्हणून मला असं वाटतं की डॉक्टर साहेबांचे अतिशय मनापासून आभार मानले पाहिजेत, कारण शेवटी आताच्या कुटुंब व्यवस्थेमध्ये काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की 1975 साली आपल्याकडे ॲव्हरेज एज हे 50 वर्ष होतं. आज आपलं ॲव्हरेज एज हे 72 वर्ष, ॲव्हरेज एज हे 72 वर्ष झालेलं आहे. आणि पुढच्या 20 वर्षांनी आपलं सरासरी वय किंवा ॲव्हरेज एज जी काही जगण्याचं आहे हे 85 वर्ष होणार आहे. आणि आता तर भारत हा अतिशय युवा देश आहे, पण हा जो काही आपला डेमोग्राफिक पिरॅमिड आहे हा दरवर्षी बदलत जाणार आहे. आज जसं आपण म्हणतो की आमचे 60% लोक 27 वर्षापेक्षा खाली आहेत, हे दरवर्षी बदलत जाणार आहे. 2035 नंतर आपल्याकडे वयस्कर लोकांची संख्या दरवर्षी वाढत जाणार आहे. आणि म्हणून आपल्याला देश म्हणून, राज्य म्हणून वयस्कर लोकांच्या समस्या त्याच्या संदर्भातल्या उपाययोजना, त्यांच्याकरता काय व्यवस्था केल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. आज आपण महिला व बाल कल्याण विभाग चालवतो, पण जिरियाट्रिक केअर असेल किंवा वृद्धांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या स्पेशलाइज्ड केअर असतील, याच्याही व्यवस्था या 10 वर्षानंतर आपल्याकडे ती एक प्रकारे आपल्या लोकसंख्येची डेमोग्राफीची आवश्यकता म्हणून आपल्याला करावं लागेल. आणि म्हणूनच अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर परकार यांच्यासारखे एक अतिशय निष्णात डॉक्टर हे पुढे येतात आणि अशा प्रकारची एक व्यवस्था उभी करतात. मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं समाजामध्ये अशा प्रकारचं काम करणारी मंडळी आहेत, म्हणूनच हा समाज आपला योग्य प्रकारे त्या ठिकाणी चालतो. डॉक्टर साहेब, तुमचं जेवढं अभिनंदन केलं पाहिजे तेवढं या ठिकाणी कमी आहे. आणि मला असं वाटतं की हा सगळा परिसर इतका सुंदर आहे की इथे जे राहायला येतील ते आपल्या परिवारापासून दूर असले तरी त्यांचा एक नवीन परिवार या ठिकाणी तयार होईल. आणि या निसर्गाचं जे सौंदर्य आहे, म्हणजे इथे आपण जर बघितलं तर इथे शांतता आहे पण एकटेपण नाही आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की वृद्धाश्रम आहे पण या ठिकाणी निराशा नाही आहे, एक आशा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चारीकडे बघितल्यानंतर निसर्गातनं जी आशा, जी अपेक्षा या ठिकाणी, जी एक प्रकारची मानसिक शांती या ठिकाणी आमच्या वृद्धांना मिळेल. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फळबागा तयार केलेल्या आहेत, फुलांची झाडं तयार केलेली आहेत, नदी या ठिकाणी आहे. मला असं वाटतं की अशा ठिकाणी आमचे जे वृद्ध राहायला येतील त्यांचं आयुष्य किमान 5-10 वर्षांनी या निसर्गामुळेच वाढेल हा मला विश्वास आहे. आणि म्हणून अतिशय चांगलं अशा प्रकारचे कार्य केल्याबद्दल आम्ही सगळे आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून डॉक्टर साहेबांचं अभिनंदन करूया. आणि तुमच्या या चांगल्या कार्यामध्ये पुढेही जी काही आमच्याकडनं, म्हणजे तुम्ही आम्हाला कुठलीही मदत मागितली नाही, सगळं तुम्ही स्वतःच्या भरोशावर केलं, पण भविष्यात तुम्हाला कधीही वाटलं की एखादी गोष्ट, एखादी मदत आमची लागली तर आपण हक्काने सांगावं. चांगल्या कामात आम्ही पण फुल नाही फुलाची पाकळी मदत निश्चितपणे या ठिकाणी करू, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो, सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझं देखील बोलणं या ठिकाणी संपवतो. जाता जाता फक्त भाई मी एवढं सांगू इच्छितो की या मंडणगडमधले सगळे मोठे मोठे लोक, म्हणजे आपण सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज सांगितलं, आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगितलं, लोकमान्य टिळक सांगितलं, नाना फडणवीस सांगितलं, पण आल्या आल्या तुम्ही का सांगितलं? तुम्ही सांगितलं की मी पण मंडणगडचा आहे, म्हणजे त्या पण काही हरकत नाही, भाई आमचे मित्र आहेत, त्याच्यामुळे भाईंनी देखील या म्हणजे खरं तर ते कार्यक्रमातले मुख्य अतिथी असणाऱ्यांपैकी आहेत, पण त्यांनी हा माझा कार्यक्रम आहे असं समजून या ठिकाणी संचलन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.